नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार आणि अजित पवार यांचे गट एकत्र येतील का ही चर्चा सगळीकडे सुरू आहे. आणि विशेष म्हणजे यावरती शरदचंद्र पवार यांनी एक गुगली टाकलेली आहे. त्यांनी ऑफ the रेकॉर्डमध्ये एका पत्रकाराशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं, पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की शरदचंद्र पवार आणि अजित पवारांचे दोन्ही गट महाराष्ट्रामध्ये एकत्र येतील का आणि भारतीय जनता पार्टीसोबत जातील का? त्यावेळी शरदचंद्र पवार यांनी सांगितलंय की सुप्रियाताई सुळे यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय, त्यांनी ठरवायचंय की सत्तेमध्ये जायचं की विरोधी बाकावर बसायचंय. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची भूमिका ही सुप्रिया सुळेंवर शरद पवारांनी सोपवलेली आहे. कारण अजितदादा पवार हे तर तयारच असतील असा त्याचा अर्थ निघतो आणि मग सुप्रियाताई सुळे नेमकं काय निर्णय घेतील? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत मिळतं जुळतं करून पुन्हा एकोपाने यायचं की विरोधी बाकावर बसून महाविकास आघाडीसोबत राहायचं, हा निर्णय आता सुप्रियाताई सुळेंवर आहे. सुप्रियाताई सुळे यांनी जर निर्णय घेतला तर त्यांचा निर्णय हा नेमका काय असेल आणि त्याचे पडसाद काय उमटतील याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करतोय. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दोन विचारसरणी स्वतंत्रपणे काम करतायत. एक हिंदुत्ववादी विचारसरणी काम करते आणि दुसरी पुरोगामी विचारसरणी काम करते. हिंदुत्ववादी विचारसरणीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना यासारखे अनेक पक्ष आहेत, पण त्याही पुढे जाऊन पुरोगामी विचारसरणीमध्ये जे पक्ष येत आहेत त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे तो म्हणजे काँग्रेस आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच दोन भाग झालेले, दोन तुकडे झालेले. अजितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री झालेले आहेत, हे आपल्याला इतिहास माहिती आहे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीनं यापूर्वीच महा म्हणजे शिवसेनेसोबत युती असताना आत आतल्या बाजूने चर्चा करून किंवा गुप्त चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्यासोबत घेऊन सत्ता स्थापन करायचे मनसुबे त्या ठिकाणी आखले होते. नव्हे तर त्या पद्धतीचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केला. पहाटेचा शपथविधी तुम्हाला आठवतोय की अजितदादा पवार हे पहाटे Devendra Fadanvis यांच्या सोबत आले आणि त्या ठिकाणी त्या दोघांचा शपथविधी झाला होता. त्यानंतर बहात्तर तासांना शरदचंद्र पवार यांनी भूमिका आपली स्पष्ट केली आणि सगळे चक्र फिरले आणि भारतीय जनता पार्टीला सत्तेवरून त्या ठिकाणी पाय उतार व्हावं लागलं. Devendra Fadanvis यांना बाजूला सरकावं लागलं आणि त्याच ठिकाणी शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोघांच्या पाठबळावर शिवसेना पक्षप्रमुख udhav Thackeray हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राज्यामध्ये त्या ठिकाणी आले होते. हा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु झाला असा विषय की त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला खासदार हे महाराष्ट्रानं जास्त निवडून दिले आणि ती स्थिती विधानसभेला सुद्धा राहील हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सगळीकडे दिसत होतं. महाविकास आघाडीचंच राज्यात सरकार येईल हे सगळेजण सांगत होते, परंतु ज्यावेळेस निकाल लागले त्यावेळेस हे निकाल धक्कादायक होते. भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठा पक्ष म्हणून राज्यामध्ये सत्तेत आला आणि त्यासोबत एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांचेही पक्ष मिळून जवळपास महायुतीकडे दोनशे सदोतीस आमदारांचं संख्याबळ हे प्रचंड संख्याबळ यापूर्वी कधी मिळालं नव्हतं, एवढं एका सत्ताधाऱ्याला मिळालं. म्हणजेच महाविकास आघाडीला या ठिकाणी दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. आता हा जो पराभव होता हा जनतेनं केलाय का, मतदारानं केलाय का? जर तसं पाहिलं, निकालाकडे जर पाहिलं आपण तर होय, मतदारानंच केला, जनतेनंच केला असंही म्हणावं लागेल. परंतु ईव्हीएम मशीनच्या बाबतीत जे घोटाळे होते हेच घोटाळे चव्हाट्यावर आले आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्यानं भारतीय जनता पार्टी आणि इतर आमदार निवडून आले हे सातत्यानं विरोधी पक्ष म्हणतोय. यामध्ये सगळ्यात पुढे जर कोण असेल तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना होती, पण त्याही पुढे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचेच नेते होते आणि त्यापैकी पुढे होते ते उत्तम जानकर. उत्तम जानकर हे सोलापूर जिल्ह्यातले आमदार, जे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतोद म्हणून शरदचंद्र पवार यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, जबाबदारी दिलेली आहे. मित्रांनो, प्रश्न असा आहे की उत्तम जानकर यांनी सांगितलं होतं की माझी मरकडवाडी जी गाव आहे या गावामध्ये नेहमी मी प्लस असतो आणि यावेळेस मात्र मला त्या ठिकाणी मायनस झालेले आहे. म्हणजे दोन मतं केल्यानंतर, तीन मतं केल्यानंतर दोन मतं भारतीय जनता पार्टीला जात होती आणि एक मते राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्या ठिकाणी मिळत होतं. निश्चितपणे या ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशात घोटाळा झालाय हे उत्तम जानकर सातत्यानं पत्रकार परिषद घेऊन सांगत होते. या संदर्भात मी न्यायालयात जाणार आहे, या संदर्भात मी निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि भारतीय जनता पार्टीनं कसा गफला केलाय हा सुद्धा मी सं-, सं-, संपूर्ण जनतेला सांगणार आहे असंही त्यांनी सांगितलं. याही पुढे जाऊन उत्तम जानकर यांनी मरकडवाडीमध्ये बॉयलेट पेपरवर मतदान घेतलं जाईल, ईव्हीएमचं मिळालेलं मतदान आणि बॉयलेट पेपरवरचं मतदान याची तुलना आपण करू हे सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केलं. आणि या निर्णयाला भारतीय जनता पार्टीचं सत्ता जी काही सत्ता आहे या प्रशासनानं विरोध केला, पोलिसांनी विरोध केला आणि ते जे काही मतदान होणार होतं ते त्या ठिकाणी थांबवलं. ही घटना एवढी मोठी झाली की राष्ट्-, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आणि सध्याचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये मरकडवाडी या ठिकाणी सभा घेण्यासाठी त्या ठिकाणी तयार झाले. कारण त्याचं कारण असं होतं की जर या ठिकाणी पुरावा मिळत असेल आणि जर उत्तम जानकर एवढ्या ताकदीनं सांगत असतील तर निश्चितपणे काहीतरी मोठा घोळ आहे आणि तो जर सिद्ध होत असेल तर आपण जायलाच पाहिजे. शरदचंद्र पवार, udhav Thackeray सगळ्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये या संदर्भात सभा घेण्याचा सुद्धा निर्णय घेतला. मित्रांनो, हे मी का सांगतोय, भारतीय जनता पार्टीनं ईव्हीएम मध्ये घोटाळा केलाय, भारतीय जनता पार्टी पैसा वाटून निवडून आली असा आरोप करण्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट जेवढा अग्रेसर होता त्याही पेक्षा पुढे जाऊन शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष हा पुढे होता. आता प्रश्न असा आहे की अजितदादा पवार यांच्यावरती शरदचंद्र पवार यांच्या नेत्यांनी अनेक आरोप केलेले, जाहीर भाषणातून केलेले. विशेष म्हणजे उत्तम जानकर यांनी तर अत्यंत टोकाची टीका अजित पवार यांच्यावरती केलेली आहे. एवढंच नाही, अजित पवार यांच्या सोबत गेलेले आणि शरदचंद्र पवार यांनी राजकारणामध्ये ताकदीनं उभा केलेले जे नेते आहेत त्यांनी सुद्धा शरदचंद्र पवार यांच्यावर टोकाची टीका केलेली आहे. छगनराव भुजबळ जे की शरद पवार यांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं, उपमुख्यमंत्री केलं, गृहमंत्री केलं, तेच छगन भुजबळ ज्यावेळेस अजित पवार यांच्या सोबत गेले त्यावेळेस त्यांनी शरद पवारवर तोफ डागली आणि त्यांनी सांगितलं की तेलगी प्रकरणामध्ये ज्यावेळेस माझंही नाव चर्चेत आलं होतं, शरद पवार साहेबांचंही आलं होतं, ही घटना मी ज्यावेळेस पवार साहेबांना सांगितली त्यावेळेस पवार साहेबांनी मला राजीनामा द्यायला सांगितला, माझी काही चूक नसताना मला राजीनामा दिला का तर तुमचं त्याच्यामध्ये नाव चर्चेत आलंय. मग त्यांनी प्रतिप्रश्न पवार साहेबांना विचारला की पवार साहेब माझं नाव आलं म्हणून माझा राजीनामा झाला, मग तुमच्याही नावाची चर्चा होती, तुमचा राजीनामा का नाही झाला? इतकं टोकाचं छगनराव भुजबळ हे शरदचंद्र पवार यांना बोलले होते. म्हणजेच अजित पवारांच्या सोबत गेलेले जे काही राष्ट्रवादीचे नेते ते पवार साहेबांच्या विरोधात टोकाचं बोलले आणि शरदचंद्र पवार यांच्यासोबत राहिलेले काही राष्ट्रवादीचे नेते ते सुद्धा अजित पवारांच्या विरोधात टोकाचं बोललेले आहेत. आणि विशेषतः शरद पवारांचा गट हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात उभा राहतोय, निवडून येतोय आणि त्या ठिकाणी कायम सत्तेत येतोय, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि यावेळी तर udhav Thackeray यांना पाठिंबा देऊन पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस भाजपच्या विरोधामध्ये सत्तेमध्ये आली होती आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात udhav Thackeray यांना मुख्यमंत्री बनवण्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतली होती. आता हा इतिहास मी का सांगतोय? आज हाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पुन्हा एकदा अजित पवारांच्या सोबत जाऊन पुन्हा तो भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. वास्तविक पाहता शरद पवार हे कधीही न्यायालयासमोर किंवा कोर्टात जाण्याचा प्रसंग त्यांच्यावरती आला नाही, तो अजितदादा पवार यांनी आणलेला आहे. अजित पवार यांनी पक्ष आणि चिन्ह दोन्ही आपल्या बाजूला घेतलेले आहे. निवडणूक आयोगाने तसा निर्णय दिलेला आहे, विधानसभेच्या अध्यक्षांना दिलेला आहे, कारण सत्ता त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळं पक्ष आणि चिन्ह माझं आहे हे सांगण्यासाठी, बाजू मांडण्यासाठी शरद पवार यांना सुप्रीम कोर्टापर्यंतची दारं ठोठावी लागलेली आहेत. इतका अपमान हा शरद पवार यांचा या ठिकाणी अजित पवार यांच्या गटानं आणि भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या माध्यमातून केलेला आहे. आता ही स्थिती असताना आज राज्यामध्ये चर्चा आहे की दोन्ही पवार एकत्र येणार आणि भारतीय जनता पार्टीसोबत जाणार. तसं जर पाहिलं तर एकनाथ शिंदे आणि udhav Thackeray हे कधीच एकमेकांच्या जवळ आले नाहीत, एकमेकांना बोलले नाहीत, त्यांचे नेते सुद्धा एकमेकांना बोलले नाहीत. परंतु पवार काका पुतणे हे मात्र वेगवेगळ्या कार्यक्रमामधून एकत्र येताना दिसत आहेत आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये चर्चा होते की दोन्ही एकत्र येत आहेत. अशी ही चर्चा आहे पुढं की सुप्रियाताई सुळे या पंधरा जूनला केंद्रामध्ये म्हणजे मोदी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घेतील आणि त्यासोबतच राज्यामध्ये जयंत पाटील आणि Rohit Pawar हे दोघं सुद्धा महाराष्ट्रात शपथ घेतील अशी सुद्धा चर्चा घडते. त्याचं मी समर्थन करत नाही किंवा ती सत्य की असत्य हेही मी बोलत नाही, चर्चा आहे तशी. आता छगन भुजबळ यांचा जो शपथविधी झाला याच वेळी जयंत पाटील आणि Rohit Pawar हे सुद्धा शपथ घेतील अशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा माध्यमावर आल्या आणि काही नेत्यांनी सुद्धा याला दुजोरा देण्याचा प्रयत्न केला. जयंत पाटलांनी त्याचं खंडन केलं, हा भाग वेगळा, परंतु सत्तेत येऊ शकतात ही मात्र चर्चा आहे. जर असं झालं आणि शरद पवारांनी तर स्पष्टपणे सांगितलंय की सत्तेत जायचं की विरोधी जायचं हे Supriya Sule भूमिका ठरवतील. आता सुप्रियाताई सुळेंना निर्णय घ्यायचा आहे की भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सत्तेत बसायचं की महाविकास आघाडीसोबत विरोधात.
जर सुप्रियाताईंनी निर्णय घेतला की आपल्याला भाजपसोबत जायचं आणि सत्तेत बसायचंय, तर सुप्रियाताईंचा तो निर्णय आणि त्याच वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे पुन्हा दोन तुकडे होतील, हा माझा दावा आहे, हा माझं मत आहे. याचं कारण असं आहे की सुप्रियाताई सुळेंनी जर भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाच आणि आपलं पद, आपलं राजकारण आणि आपला पक्ष टिकवायसाठी मी भूमिका घेते, नवीन दिशा नवीन पिढी असं म्हणून जरी त्यांनी भूमिका घेतली आणि पवार साहेबांनी जरी सांगितलं की हा निर्णय माझा नाही, हा नव्या पिढीचा आहे, सुप्रियाताईंचा आहे, त्यामुळे माझा आणि भाजपचा संबंध नाही, असं जरी पवार साहेबांनी सांगितलं तरी सुद्धा हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासाठी घातक ठरेल आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा दोन तुकड्यामध्ये विभागल्या जाईल. त्याचं कारण तसं आहे, कारण शरद पवार हे पुरोगामी विचारसरणीनं काम करतायत, यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीनं काम करतायत, त्यामुळे त्यांना मानणारा मतदार, त्यांना मानणारा नेता, त्यांना मानणारा कार्यकर्ता हा त्यांच्या सोबतच राहिलेला आहे. जर त्यांना जायचंच असतं तर अजितदादा पवार यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या सत्तेत ते जाऊन बसले असते, ते आमदार होते, त्यांना फंडही मिळाला असता, उमेदवारही मिळाले असत्या, कदाचित मंत्रिपद सुद्धा मिळाले असते, परंतु ते गेले नाही, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये जो मतदार आहे तो पुरोगामी विचारसरणीचा आहे, तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला मतदार आहे आणि त्या ठिकाणी ही विरोधात उभा राहतात म्हणून ते विजयी होत आहेत. ही एक विचारसरणी आहे. जर पक्ष फोडून जर भारतीय जनता पार्टीसोबत सुप्रियाताई सुळेंनी जायचा निर्णय घेतला तर या नेत्यांची मोठी अडचण होणार आहे. यामध्ये Jitendra avhad यांची मोठी अडचण होणार आहे आणि त्यासोबत अनिल देशमुख, ज्यांना भारतीय जनता पार्टीनं ईडीची कारवाई करून जवळपास शंभर नव्वद ते शंभर दिवस जेलमध्ये ठेवलं, त्यांच्या कुटुंबाला यातना दिल्या, त्यांची अवहेलना केली, अपमान केला आणि या सगळ्या घटना शरदचंद्र पवार यांच्यासोबत राहणाऱ्या आणखी काही आमदारांच्या सोबत घडलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टीसोबत जाणं हे शक्य होणार नाही. दुसरा भाग असा आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या विरोधातच ते निवडणुका लढलेले, जर ते एकत्र गेले तर मग ती उमेदवारी नेमकी कुणाला, हा त्यांच्या समोरचा प्रश्न उपस्थित होणार आहे आणि जनता त्यांना पुन्हा स्वीकारणार नाही, हाही त्यांच्या समोरचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं सुप्रियाताई जरी गेल्या तर काही आमदार हे जाणार नाहीत, म्हणजेच परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडतील, पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटेल, दोन तुकडे होतील, असं या ठिकाणी माझं मत आहे. गंभीर प्रश्न तर असा आहे, ज्यावेळेस शरद पवार साहेबांचं हे वक्तव्य माध्यमातून समोर आलं की सुप्रियाताईंनी निर्णय घ्यावा एकत्र येण्याचा, आणि माध्यमांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतोद असलेल्या उत्तम जानकरांना प्रश्न विचारला की अशी चर्चा आहे, पवार साहेब असं बोलले, तुम्हाला काय वाटतं? प्रतोद प्रतोद म्हणजे जो व्हीप काढतो कुणाला मतदान करायचं, इतका मोठा अधिकार पवार साहेबांनी महादेव उत्तम जानकरांना दिलेला आहे. आणि उत्तम जानकरांनी प्रतिक्रिया दिली, आनंदानं, उत्साह त्यांचा गगनात मावत नव्हता, आनंद गगनात मावत नव्हता. त्यांनी असं सांगितलं की जर असं होत असेल तर अत्यंत चांगला निर्णय आणि मी याचं स्वागत करतो, कारण शरदचंद्र पवार यांनी राष्ट्रवादी अजित पवार सोबत एकत्र यावं ही भूमिका मी आणि माझ्या सोलापूर जिल्ह्यातले जे आम्ही चार आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यामध्ये अभिजित पाटील आहेत, राजू खरे आहेत आणि नारायण पाटील आहेत, यांच्यासह उत्तम जानकर, आम्ही सोलापूरच्या चारही आमदारांनी जयंत पाटलांची भेट घेऊन त्यांना आम्ही सांगितलं की पवार साहेबांना सांगा की अजितदादा आणि आपण एकत्र येऊ आणि सत्तेमध्ये सहभागी होऊ, कारण सत्तेत जर गेलो तर निधी मिळेल, तर आपले काम होतील, तर जनतेची आणि सामान्याची कामं होईल, असं मी पवार साहेबांपर्यंत जयंत पाटलांच्या माध्यमातून विषय मांडलाय. असं कोण सांगताय? शरदचंद्र पवार यांच्या पार्टीचे प्रतोद व्हीप काढणारे. जर उद्या विधानसभेत व्हीप काढायची वेळ आलीच तर उत्तम जानकर नेमका काय व्हीप काढतील हा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीने ते बोलले. याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की मी अजितदादांच्या विरोधात टोकाची टीका केली, वैयक्तिक टीका केली, परंतु मी आता निवडून आल्यानंतर, ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर मी ज्यावेळेस त्यांच्याकडे जातो किंवा ते येतात, अत्यंत सकारात्मक ते माझ्याशी बोलतात, अत्यंत सकारात्मक ते माझी कामं करतात. माझ्या म्हणण्यावर त्यांनी उजव्या कालव्यामध्ये माझ्या जिल्ह्यात पाणी सोडलेलं आहे आणि विकासाची दृष्टी त्यांच्याकडे आहे, विकासाचा निधी ते आम्हाला देत आहेत. त्यामुळं इतकं जर सकारात्मक ते असतील तर आपण एकत्र यायला काही हरकत नाही आणि जर आलं तर मला सगळ्यात जास्त आनंद होईल, असं शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे प्रतोद सांगतायत. म्हणजेच काय, राष्ट्रवादीचे उताळे नेते, उतावळे नेते आणि गुडघ्याला बाशिंग, ही जी म्हण आहे ना, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, अगदी ती पद्धत, तीच रीत या ठिकाणी लागू होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे उतावळे नेते, उतावळे नेते आणि गुडघ्याला बाशिंग, म्हणजे अजून कुठं निर्णय झाला नाही किंवा चर्चाही कुठं ऑनलाईन पद्धतीने झालेली नाही. पवार साहेब एकच वाक्य बोलले, पवार साहेब कदाचित अनेक वेळा गुगली पण टाकतात, परंतु त्याला इतक्या पद्धतीनं रिस्पॉन्स पक्षातून जर मिळतोय तर विचार करण्याची गोष्ट आहे. आज शरदचंद्र पवार यांचे आठ खासदार आहेत, या खासदारांपैकी Amol kolhe यांची एक मोठी अडचण होणार आहे, कारण सातत्याने ते भाजप भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोललेले आहेत, भाजपच्या नेत्याच्या विरोधात ते निवडून आलेले आहेत आणि त्या ठिकाणचा जो मतदार आहे मावळ शिरूर मतदारसंघातला, तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला मतदार आहे. तो पवार साहेबांना पुरोगामी विचारसरणीमुळे मानतोय, तो Amol kolhe यांना त्या ठिकाणी बहुजन नेता म्हणून मानतोय, त्यांना मतदान केलेलं आहे. ते जर भाजपमध्ये गेले तर उद्या ते शून्य होतील अशी स्थिती आहे. असे अनेक खासदार त्यामध्ये आहेत, परंतु अशी काही मंडळी आहे जे पवार साहेब बोलले की माझ्या पक्षातल्या काही आमदारांचं आणि खासदारांचं मत आहे की आपण सत्तेसोबत गेलो पाहिजे, हा एक गट दबाव आहे आणि असू शकतो. कारण जर तशी परिस्थिती आपण जर पाहिली तर आपल्याला दिसतंय की जर चार सोलापूरचे आमदार जर जायच्यासाठी जर तयार असतील तर उर्वरित फक्त सहाच आमदार राहिले पवार साहेबांकडे. त्या सहामध्ये कोण आहे तर एक Rohit Pawar जे त्यांच्या घरचे, दुसरे जयंत पाटील जे सातत्यानं भारतीय जनता पार्टीसोबत जातील अशी चर्चा आहे, तिसरे त्या ठिकाणी राजेश टोपे. म्हणजे हे काही सहा आमदार आहेत, यापैकी सुद्धा तळ्यात मळ्यात असलेले आमदार असू शकतात. आणि जर सुप्रियाताईंनी जर असा निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा किंवा सत्तेमध्ये जाण्याचा, त्यावेळी शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसचे पुन्हा दोन तुकडे पडतील आणि दोन झालेले भाग जे उर्वरित खासदार आणि आमदार असतील हे मग एकतर पवार साहेबांसोबत राहतील किंवा त्यांनाही सोडचिठ्ठी देऊन मग ते एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जाऊन सत्तेत राहू शकतात किंवा udhav Thackeray किंवा काँग्रेस यांच्या सोबत ते जाऊन विरोधी पक्ष किंवा सत्तेत येऊ शकतात. ही स्थिती आज आहे असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की सुप्रियाताई सुळे यांनी जर सत्तेत जाण्याचा आणि भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पुन्हा दोन तुकडे होतील का? तुमचं मत तात्काळ कळवा, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण देशातून असते, ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, डीएस न्यूज ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे मांडते, म्हणून तुमच्यासारख्या कोट्यवधी प्रेक्षकांनी डीएस न्यूजला आपली पहिली पसंती दिली आहे. हा व्हिडिओ माहिती जर आवडली तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, डीएस न्यूजला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.